तर म्हणजे आम्हाला असं वाटतं की त्यांना ट्रिब्यूट देणं एवढी आमची लायकी नाही. म्हणजे त्या ज्या नारी आहेत किंवा महिला आहेत, त्या आयुष्यात जे काही करतात की आपली आई, आपल्या बहिणी किंवा इन जनरल या आपल्या अवतीभोवतीच्या बायका एवढं करतात, ते जर 100 तर आमचं हे ट्रिब्यूट त्याचं 1% आहे.
हा, म्हणजे ते त्यांचं म्हणजे आता एक सिम्पल बोलायला गेलो तर आपली जी घरातली आई आहे, ती दिवस रात्र कंटिन्यू त्यांचं त्यांचं एन्जॉयमेंट म्हणजे काय, सिरियल बघणं या पोरांसोबत बोलणं, बस त्यांचं एन्जॉयमेंट आहे. तर आमचं असं होतं की हा महिलांसाठी असा कार्यक्रम आहे की तिकडे सगळ्या महिलांना बोलून फक्त नाच, कारण त्यांना पण हा की त्यांना पण एकदा तरी वाटतं ना की बाबा नाचू, तर फक्त ते का नाही नाचत, लाजतात त्यांच्या नवऱ्यांना बघून या बाकीचे लोक काय विचार करतील त्या गोष्टीसाठी.
म्हणजे त्यांनी दिल खुलास एक्सप्रेस करायचं.
पण आम्ही जसं या गाण्याचे लिरिक्स आहेत, बोल ना आज तू नाच नाच गो बया,
आणि नाच गो बया का माहितीये का? कारण नाचणं म्हणजे dancing is the only way of expressing body. म्हणजे आपण बॉडीली जर एक्सप्रेस करतो नाचू शकतो. आपण बघा जोर जोरात गात नाही पब्लिकली, जर आपल्याला गाता येत नसेल, पण आपण जोर जोरात नाचतो.
हा नाचतो.
नाचणं येऊ दे किंवा नको येऊ दे, पण आपण जोर जोरात नाचतो. हे वे ऑफ एक्सप्रेशन आहे. त्यांनी पण त्यांचं जे एक्सप्रेस व्हायचं त्याच्यासाठी त्यांच्या हक्काचं गाणं आम्ही त्यांना दिलं.
साऱ्या गोष्टी मला शिकायला भेटल्या याच्यातून, बाकी लोकांकडून त्याला पण भेटल्या असतील गोष्टी, पण ठीक आहे,
मला जास्त शिकायला मिळालं. आणि जेव्हा तुम्ही बोलता की पहिल्यांदा, तेव्हा I guess आम्हाला जाणवतं, कारण आम्हाला असं जाणवत नाही की आम्ही पहिल्यांदा काम करतो.
पहिल्यांदा काम
म्हणजे आम्ही सारखं म्हणतो की असं वाटतं की खूप वर्ष वर्ष झालेली मैत्री, लहानपणीची मैत्री आहे, कारण आमचं बॉन्डिंग खूप चांगलं झालं आणि 2-3 भेटीतच आम्ही एकमेकांचे खूप जवळचे मित्र झालो आणि त्यामुळेच ही जर्नी खूप स्मूथ होती. जसं I guess आपण म्हणतोय की ह्या बायकांना ह्या नेक पॉवरफुल असतात रे खूप, म्हणजे यांची पॉवर, यांची एनर्जी आणि ह्या घेऊन येतात ना प्रोफेशनली पण कॅमेरा सगळं खूप खूप म्हणजे असं टिकून ठेवणार, खूप शिकणार. आणि आम्ही दोघेही खूप सिमिलर इंडिव्हिज्युअल्स आहोत, म्हणून आम्ही दोघेही त्यांच्याकडे शिकत होतो. तश्वीकडनं पण शिकवतो, पूजा सावंतकडनं पण शिकवतो, अक्षय, आकांक्षा. म्हणजे हा एज ग्रुप जरी आपण बघितला म्हणजे त्यांना असं बाजूबाजूला एक ग्राफ आहे आणि त्या A to B point आम्ही सगळ्यांकडनं शिकत होतो. आणि आमच्या बया आहेत या आमच्या कार्यक्रमाला आल्या, त्यांनी कार्यक्रमाला ऍक्च्युली 4 चांद लावले चौघींनी. आपली आई एक हिट गाणं आहे, त्याच्यानंतर परत असे आपण खूप लोक एका ग्रुप सोबत आपण करतो ना, स्टार कास्ट आहे खूप मोठी.
हा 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 ती स्टारकास्ट वेगळी होती, ही स्टारकास्ट वेगळी, म्हणजे गाणं वेगळं वेगळं आहे. ते फ्रेंडशिपवर होतं, हे बायकांवर गाणं आहे. आणि येस, त्याला तुम्ही जसं प्रेम दिलं 100 मिलियन तसं ह्याला पण जे नाच गो बया गाणं आहे ह्याला पण तेवढंच प्रेम द्या. म्हणजे आमचं एक असतं की जेव्हा पण आपण कंटेंट वाईज की आपले चांगले चांगलेच आले पाहिजे, खराब एक झालं तर मग परत ते लोकांच्या डोळ्यात खटकतं. म्हणून चांगले चांगले कंटेंट म्हणून आम्ही विचार केला की आणि चांगलीच गोष्ट झाली की आपली यारी आता 100 मिलियन झालं आणि आपलं गाणं झालं, तर ही चांगली गोष्ट आहे.
म्हणजे आमचं नेहमी म्हणणं आहे की आपण जे आधीचं काम केलं त्याच्यावर आपलं पुढचं काम चांगलं असतं, म्हणजे ग्राफ असा जावा.
चांगलं हा
मला आता मी जसं निकला पण मी म्हणालो मगाशी पण म्हणालो की आता मला पूर्णपणे एक्सप्रेस झाल्यासारखं वाटलं. म्हणजे मी आहे मूळ डान्सरच आहे, मी नंतर ऍक्टिंग शिकलो मी. सो आत्ता माझ्यातलं डान्सरचं पण पोट भरतंय, माझं ऍक्टरचं पण पोट भरतंय. सो मला आत्ता जेव्हा म्युझिक व्हिडिओ केल्यावर म्हणजे मालिकेतनं माझ्या ऍक्टिंगची भूक भागली, आत्ता माझ्या डान्सिंगची भूक भागली. सो आत्ता हा खरा आयुष संजीव जो आहे तो आत्ता मला सापडला आहे, तो आत्ता मी प्रेक्षकांसमोर आणला.
सोबत तर काम करायला म्हणजे चांगलंच आहे, म्हणजे वो मेरा होम ग्राउंड है और उधर काम करना मुझे अच्छा ही लगता है. आणि आशिष सोबत मी फर्स्ट टाइम काम केलं, मी खूप ऐकलं त्याच्याबद्दल, त्याला भेटलोय सुद्धा, पण कधी असं आलं नाही की काम वगैरे करू. बट हा योग आला, एक योगायोग झाला की सगळ्यांसोबत मला फर्स्ट टाइम काम करायला भेटलं आणि चांगल्या लोकांसोबत काम करायला भेटलं की जे लोक त्यांच्या कामाला घेऊन खूप प्रामाणिक आहेत. आणि
नवीन शब्द शिकलाय माझ्याकडून प्रामाणिक, तो आता सगळीकडे वापरतोय.
4 वेळा बोलला म्हणून आता मी डोक्यात फिट केला. असंच मी गोष्टी शिकतोय, समजलं?
मी तर नेहमी म्हणत आलोय की जसं इंस्टाग्रामवर ब्लू टिक आहे व्हेरिफिकेशन, तसं म्युझिक व्हिडिओसाठी प्रशांत नक्की व्हेरिफिकेशन ब्लू टिक आहे. आणि त्याच्यासोबत काम करत सगळेच आजकाल थांबले आहेत, सगळ्यांची इच्छा आहे प्रत्येक कलाकाराची की प्रशांतचं एक गाणं करायचं. सो माझं नशीब आहे की मला ही संधी मिळाली. आणि आशिष पाटील आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजच्या काळात सगळ्यात फेमस मराठी कोरिओग्राफर आशिष पाटील. म्हणजे मोठे दिग्गज खूप आहेत ज्यांनी खूप काम केलं, पण घरात घरात पोहोचलेलं नाव म्हणजे आशिष पाटील. मला असं वाटतं की आम्हा दोघांचं नशीब आहे की आम्हा दोघांना अशा त्या दिग्गजांसोबत काम करण्याची संधी मिळाली.
हा
म्हणजे
कार्यक्रम ही आम्हाला आहे.
कार्यक्रम हा आम्हाला आहे, म्हणजे हा सोहळा आमचा आहे. जसं तू पाहिलं असेल की ह्या इव्हेंटला पण आम्ही एकही सेकंद बसलो नाही, आम्ही पूर्ण 2 तास उभे होतो. सो आम्ही जसं हे गाण्यात जसं हा निक आणि आयुषचा कार्यक्रम आहे, तसं रियालिटीमध्ये पण हा निक आणि आयुषचाच कार्यक्रम आहे. म्हणजे आमच्या डोक्यावर खूप लोकांचा हात आहे, प्रशांत दादाचा आहे, अनिल सरांचा हात आहे, अख्ख्या टीमचा आहे, पण हा कार्यक्रम आमच्या खांद्यावर आहे, गाणं आमच्या खांद्यावर आहे. आणि त्यात खूप दिग्गजांनी पण आम्हाला प्रमोट करायला हेल्प केली. म्हणजे अविनाश सर आहेत, ऐश्वर्या मॅडम आहेत, रसिका आहेत.
हा
सो अशा खूप लोकांनी, विशालनी केलं, मननी केलं, या लोकांनी आम्हाला सपोर्ट केलं आणि त्यामुळे त्यांच्यामुळे काय आलं की इंडस्ट्रीमध्ये पण हवा झाली. सो त्यांना काय आम्ही thank you म्हणू शकतो की आमच्या पाठीशी उभे राहिलेत आणि आम्हाला सपोर्ट करतात. आणि असं आपण एकमेकांना सपोर्ट करत करतच पुढे जाऊ शकतो.
सगळ्या गाण्यांमध्ये नाही, काही काही गाण्यांमध्ये तो हिट गाणं पण ते पहिल्यापासून थोडी नाही हिट होतं, त्यासाठी पण मी लकी शाम असा आहे आणि माझ्यासाठी पण तो एक लकी शामच आहे.
हीट गाण्यांमध्ये आहे.
तर हा म्हणजे आम्ही सोबत आल्यावर लोकांना गाणी आवडतात, I think आमची, म्हणून आम्ही आमचं एक असतंच की 4-5 महिन्यानंतर एक गाणं सोबत करतोय, असं एक आमचं ठरलेलं असतं की 4-5 महिने झालं तर आम्ही एक गाणं करतो सोबत. दोघं जण एक दुसऱ्यांसाठी खूप लढले आणि आता तर आयुष पण आलाय, समजतंय. तिकडे म्हणजे वेगळीच मजा. आता रोहित दादा नाहीये, तो तर त्याचा खास मित्र आहे. मला ही गोष्ट माहित नव्हती आणि मी एकदम तिकडे असं कारण नखरेवालीला ऑफकोर्स नखरेवालीला होतं आणि प्लस नखरेवालीच्या इव्हेंटला त्यांनी माझी तारीफ पण केली होती की तो माझे व्हिडिओज बघायचा. आणि जेव्हा ह्या टायमाला आम्ही गेलेलो नाचगोबायाच्या रेकॉर्डिंगला, तेव्हा ती वाईबच होती यार. तो माणूसच खूप वेगळा आहे डायरेक्ट, म्हणजे माझ्या वाईबवाला माणूस आहे तो डायरेक्ट, तो मजाच करतो डायरेक्ट. आणि मुग्धाताईची जेव्हा रेकॉर्ड होत होती तर तो जो पार्ट आहे अगं अगं बय्या नाचू मी, तेव्हा तर एवढं एन्जॉय केलं ना. म्हणजे आम्ही आता एक ब्लॉग बनवलाय, तो आम्ही परत पोस्ट करू. नाचगोबायाचा ब्लॉग माझा नाहीये, नाचगोबायाचा BTS आहे, तर ते नक्कीच अपलोड करेल. तेव्हा तुम्ही बघा किती मी एन्जॉय केलं ते तिकडे, कारण ते एक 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 वेळा वेगवेगळ्या वेळा गात होती ना ती, लय मजा येते त्या.
आणि तुम्ही म्हणजे ह्या लोकांनी मला जेव्हा अनुभव सांगितला की रेकॉर्डिंगला इतकं हे झालं आणि आम्ही नाचत होतो, इतकी मजा आली, तर त्यामुळे आम्ही इथे खूप अजून मोटिवेट आणि एनर्जी आमची डबल, माझी ऐकून डबल झाली. हा तर तिकडे प्रेझेंट होता, तो रेकॉर्डिंगलाच ती जी वाईब क्रिएट झाली ती फक्त अशी वाढत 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 गेली.
म्हणजे मी तिकडून वाईट घेऊन आलो की मला असं आता नाचायचंय त्यांच्या लेवलला, वेगळा नाहीये खरा.
घेऊन आला. हा हा वेगळा नाही पण खरा. म्हणजे मी जे आता म्हणालो की मला पूर्णपणे जे मी आहे ते व्यक्त होत आलं, निकला पण नेहमी की पूर्णपणे त्याला जे व्यक्त व्हायचं होतं ते आम्ही दोघं, कारण आम्ही मेथड ऍक्टिंग सारखं झालं. म्हणजे आम्ही त्याच्या पोस्टमध्ये प्रीमध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळे आम्ही हे गाणं असं वाटतं की आम्ही दोघेच बनवतोय, आमच्या डोक्यावर एवढ्या लोकांचा हात आहे, पण आम्ही आमच्या खांद्यावर घेऊन येतोय. आणि तसंच त्या गाण्यातही आमचं कॅरेक्टर ते कार्यक्रम अरेंज करतो, सो ते सगळं आमचं खरेपणा या गाण्यात दिसतं. त्यामुळे खरा आयुष आणि खरा निक दिसला या गाण्यात.
त्यांना एवढं सांगू की जी महिला आहेत त्यांच्यासाठी आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केला, तर तो तुम्ही नक्की बघावा.
छोटासा प्रामाणिक प्रयत्न.
प्रामाणिक प्रयत्न केलाय, तो तुम्ही नक्की बघावा आणि चांगल्या पद्धतीने पार पाडावा आणि खूप जास्त प्रेम द्या या गाण्याला. आणि त्या सगळ्या गोष्टी नाही करणार की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, त्या सगळ्या नाही गोष्टी, कारण हे आमच्याकडून एक ट्रिब्यूट आहे महिलांसाठी.
बरोबर, आम्ही मनापासून केलेला हा प्रयत्न आहे. तो प्रयत्न आम्ही जे प्रेम केलंय ते प्रेम स्वीकारा, तुमचं प्रेम आम्हाला द्या आणि गाणं ऐका आणि मजा करा.
मजा करा, नाचा डायरेक्ट, नाच गो बया.
नाच गो बया.